दिवाळीच्या सुटीत गावी आलेल्या विद्यार्थ्यांना मेहुनबारे तालुका चाळीसगाव येथील अनुदानित आश्रमशाळेत नेणाऱ्या स्कूल बसला रविवारी नंदुरबार जिल्ह्यातील देवगोई घाटात झालेल्या अपघातात दोन विद्यार्थी ठार, त्रेपन्न विद्यार्थी जखमी झाले. त्यापैकी अठरा विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जगदीश बहादूसिंग वळवी निंबीपाडा, कपिला जहांगीर राऊत काठी पा अक्कलकुवा असे मृत विद्यार्थ्यांचे नाव आहे.
डॉक्टर गणेश पवार, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा. आजची जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी आहे. एक स्कूल बस होती, ती स्कूल बस आपलं मोलगीहून काही आदिवासी विद्यार्थी असतात त्यांना घेऊन ती आश्रमशाळा जय भवानी अनुदानित आदिवासी आश्रम शाळा मेहुनबारे तालुका चाळीसगाव येथे घेऊन जात असताना आपलं आमलीबारी घाटामध्ये ड्रायव्हरचं काहीतरी नियंत्रण सुटलं काय तर तो ऍक्सिडेंट तिथं झालेला आहे. त्या बसमध्ये एकूण चोपन्न विद्यार्थी होते आणि दोन कर्मचारी होते, एक शिपाई आणि एक शिक्षक. तर ही घटना घडल्यानंतर आमच्याकडे सगळे रुग्ण वगैरे आणले एकशे आठ आणि एकशे दोनच्या अँब्युलन्सने आणि काही इतर लोकांच्या मदतीने. तर आम्ही सर्वांवर प्राथमिक उपचार वगैरे केलेले आहे. जे गंभीर काही रुग्ण त्याच्यामध्ये आढळले त्याच्यापैकी आम्ही अठरा रुग्णांना नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवलेलं आहे आणि अठरा पैकी त्याच्यामध्ये दोन रुग्ण अजून गंभीर आहेत. त्याबद्दल मी वरिष्ठ म्हणजे आमचे सिव्हिल सर्जन साहेब सोनवणे साहेबांशी कॉन्टॅक्ट केला या, या संबंधित आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करा असं म्हणून मी त्यांना कळवलेलं आहे. आणि याच्यापैकी दोन डेथ झालेले आहेत. त्याच्यापैकी एक मुलगी आहे कपिला जहांगीर राऊत, तिचं गाव आहे काठी, ती तेरा वर्षाची मुलगी आहे, ती ब्रॉड डेड झाली, ती जागेवरच. आणि दुसरा एक मुलगा आहे जगदीश बहादूर सिंग वळवी, वय सात वर्ष आहेत, गाव निंबीपाडा, तो मुलगीचाच आहे. आणि जे मग काही किरकोळ चौदा विद्यार्थी होते, काही किरकोळ जखमी होते, त्यांच्यावर आम्ही प्राथमिक उपचार केला, ते आता चांगले आहे. आणि जे बावीस विद्यार्थी होते, आपले चोवीस विद्यार्थी होते, त्यांना काही कुठल्याही प्रकारची काही दुखापत झालेली नाही आहे. अशा पद्धतीने आम्ही औषधोपचार केलेला आहे. आता काही गावकरी, काही सगळे लोक इथं आलेले आहेत, त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला मदत केलेली आहे. आणि आज रविवार असताना सुद्धा माझे सगळं सर्व वैद्यकीय अधिकारी व सर्व कर्मचारी इथं हजर राहून योग्यरीत्याने आम्ही औषधोपचार केलेला आहे.
Audio.